हाय, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात मंडळी? मस्त मजेतच असणार. तर खूप दिवस झाले व्हिडिओ काही टाकलेलं नव्हतं. आमची आजी एक एक्सपायर झाली. आजी वारल्यापासून दोन तीन दोन तीन महिने झाले, आता व्हिडिओ काही टाकलेलं नाही. खूप टेन्शनमध्ये होती मी. आजी तर माझ्यावर खूप प्रेम केली होती, खूप जीव लावली होती मला. त्यामुळे व्हिडिओ बनवा बनवण्यात बिलकुल इंटरेस्टच नव्हतं. तर आपलं यूट्यूब चॅनल आहे, एखादा व्हिडिओ अधूनमधून टाकावं म्हणून म्हटलं एखादा व्हिडिओ तयार करावा. तर काय करायचं आता, देवानंही मरायचं आणि जन्म द्यायचं का केलं आहे असं वाटतंय मला. खूप म्हणजे खूप माझी आजीनं माझ्यासाठी खूप केली होती. तिच्यासाठी तिचं किती कौतुक केलं तरी मला कमीच वाटते. मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं तुम्हाला, माझी आजी आजोबा मला खूप म्हणजे खूप जीव लावले होते, खूप माया करत होते. माझी वाट बघत थांबायची माझी आजी. त्यामुळेच मी व्हिडिओ बनवली नव्हती. बिलकुल व्हिडिओ बनवण्यात इंटरेस्टच नव्हतं. त्यात तब्येत ठीक नाही आहे, सर्दी ताप तर हैराण केलं आहे मला. तर आता डेली व्हिडिओ म्हणलं टाकावं म्हणून एक छोटासा व्हिडिओ बनवावं म्हणलं. तर मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे सावित्री खिलारे. चॅनलला सपोर्ट करा थोडंसं आणि व्हिडिओ शेअर करा, छान छान कमेंट करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला बिलकुल विसरू नका. तर बसल्या बसल्या काय करू म्हणून मी काय करत आहे बघा तुम्ही इथं. हे बघा, म्हणलं ब्लाऊज शिवावं म्हणून बसले बघा. तब्येत दोन तीन दिवस झालं बरं नाही म्हणून दोन तीन दिवस झालं हा बघा ब्लाऊज अर्धवटच राहिले. इथं आणि दोन ब्लाऊज कट करून ठेवलेले आहे. म्हणलं ब्लाऊज शिवावं म्हणून मशीनवर बसले. झोपलं तर काही झोप लागेना, बसलं तर काही चैन पडेना. मुलांच्या तर शाळेला सुट्टी आहे आता, मुलं गेलेत खेळायला. म्हणलं बसून काय करू म्हणून ब्लाऊज शिवायला लागले. तर मित्रांनो, खूप दिवस झाली आमची इच्छा होती. तर तिकडे आम्ही उद्या देवाला जाणार आहे. देवाला कुठेही झालं तरी जायला मला खूप आवडते, खूप इंटरेस्ट आहे. तर देवाला चाललो आहे आम्ही. कुठे जाणार आहे काय ते तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे आणि ह्याच्या पुढे डेली व्हिडिओ येणारच आहेत. तर मित्रांनो, माझ्या चॅनलला थोडंसं सपोर्ट करा तुमची बहीण म्हणून, आणि काही चुकलं तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा असं असं चुकलं आहे म्हणून. तर चला मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि छान छान कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.